Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
अहमदनगर मोबाईल रिटेलर्स असोसिएशनच्या वतीने मेगा ब्लड डोनेट कॅम्प 2024 संपन्न. नगर मोबाईल असोसिएशनच्या कार्याची दखल देशपातळीवर, आमदार संग्राम जगताप. समाजामध्ये आपण काम करीत असताना समाजाचे काहीतरी देणे लागतो या भावनेतून अहमदनगर मोबाईल रिटेलर्स असोसिएशन जिल्हास्तरावर मेगा ब्लड डोनेट कॅम्पचे आयोजन करीत आपले कर्तव्य पार पाडत असतात. विचार हा सकारात्मक असला पाहिजे, त्यातून चांगले उपक्रम राबवले जातात. रक्तदान शिबिर ही काळाची गरज असून गरजू रुग्णांपर्यंत मदतीचा हात पोहोचला जातो. नगर शहर हे जिल्ह्याचे ठिकाण असून या ठिकाणी आरोग्य सुविधा उपलब्ध असल्यामुळे ग्रामीण भागातील रुग्ण मोठ्या संख्येने उपचार घेण्यासाठी येत असतात. यावेळी रक्ताची आवश्यकता पडते. या रक्तदान शिबिराचा उपयोग नक्कीच गरजू रुग्णांना होईल. नगर मोबाईल असोसिएशनचे सामाजिक कार्य राज्यस्तरावर असून त्याची दखल देशपातळीवर घेतली जात आहे. कैलासवासी भावेश सोलंकी यांच्या स्मरणार्थ रक्तदान शिबिराचे आयोजन केले जात आहे, असे प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केले. टिळक रोड नंदनवन लॉन येथे अहमदनगर मोबाईल रिटेलर्स असोसिएशनच्या वतीने ब्लड डोनेट कॅम्प 2024चे उद्घाटन आमदार संग्राम जगताप आणि जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांच्या हस्ते संपन्न झाले. याप्रसंगी जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, उद्योजक नरेंद्र फिरोदिया, महाराष्ट्र मोबाईल रिटेलर्स असोसिएशनचे अध्यक्ष अजित जगताप, जिल्हाध्यक्ष अजित पवार, माजी उपमहापौर गणेश भोसले, अविनाश घुले, प्राध्यापक माणिकराव विधाते, संजय चोपडा, विकी जगताप, गिरीश अग्रवाल, कमलेश भिंगारवाला, यश मेहता, रितेश सोनी मंडलेचा, सतीश लोढा, सुदाम वाडेकर, श्रीपाल ओहस, माजी नगरसेवक प्रकाश भागानगरे, दगडू मामा पवार, संभाजी पवार, अमित बुरा, गोरख पाडोळे, अतुल रचा, मनीष चोपडा, संजय जाधव, संतोष बलदोटा, रितेश सोनी मंडलेचा, साजिद खान, हिरा खूपचंदानी, प्रीतम तोडकर, राहुल सोनी मंडलेचा आदींसह असोसिएशनचे पदाधिकारी, सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी अझर सय्यद, nagar news 24, Ahmednagar.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.